पुढची महत्त्वाची बातमी, वाल्मिक कराड प्रकरण आणि त्यानंतर आलेलं आजारपण यामुळे धनंजय मुंडे काही महिन्यांपूर्वी सक्रिय राजकारणातून काहीसे दूर झाले होते. आता ओबीसी आंदोलनाच्या माध्यमातून मुंडे पुन्हा एकदा सक्रिय होताना दिसत आहेत. दरम्यान करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर दोन गंभीर आरोप केले आहेत. धनंजय मुंडेंनी 2005 मध्ये मेहुणीशी गैरकृत्य केल्याचा आरोप करुणा मुंडेंनी केलाय. तर धनंजय मुंडेंच्या दबावामुळे आपल्या आईनं आत्महत्या केली असा आरोप देखील करुणा मुंडेंनी केलाय. दरम्यान या आरोपांवर धनंजय मुंडे प्रत्युत्तर देणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
वेणू शर्मा आज दोन दोन बायकाला प्रेग्नेंट करून आज स्वतःची सालीवर घाण नजर ठेवणारा, बलात्कार करणारा आज समाजाचा नेतृत्व करत आहे. मी हे सगळी गोष्टी लोकांच्यासाठी याच्यासाठी म्हणते की आज हे लोक काय करणार? आज किती लोकांना जेलमध्ये टाकला. स्वतःची बायकोला जे न्याय देऊ शकत नाही, आज समाजाला, महाराष्ट्राची जनताला, कोणत्याही समाजाचा असो, काय न्याय देणार? बहिणीसोबत पण इकडची बायको राजश्री आणि मी दोनों एक सोबत प्रेग्नेंट होते. आमच्या दोघांच्या जे 2005 मध्ये 5 दिवसाचा फरक आहे फक्त. दोघं प्रेग्नेंट असताना ह्यांनी माझी बहिणीसोबत गलत केला. आई याच्यासाठी पोलीसमध्ये जाणार होती कंप्लेंट करण्यासाठी आणि सखोल चौकशीसाठी जाणार होती. त्याच्यासाठी त्यांच्यावरती इतका दबाव आणला, इतका दबाव आणला की त्यांनी आत्महत्या केली.